प्रकल्पांना भावनिक नावं देणे, शक्तीपीठ महामार्ग, पालखी रस्ता अशा प्रकारचे भावनिक नावं देणे आणि अशा प्रकारचे हे सगळे प्रकल्प की ज्याच्यात शेतकऱ्यांच्या शेती अधिग्रहित होतील असे सगळे प्रकल्प आणणं आणि पिकाखालची जमीन कमी करणं एवढाच सध्या सपाटा सरकारने सर्वार्थाने लावलेला आहे. गल्ली ते दिल्लीपर्यंत भाजपाचं सरकार आहे आणि अशा प्रकारचे देवस्थानाचे आणि भावनिकतेचे नावं देऊन शेतकऱ्यांच्या बेअर्थी शेती शेती या ठिकाणी अधिग्रहित करणं आणि याचा सर्वस्वी लाभ जो आहे तो उद्योजकांना, औद्योगिक घराण्यांना आणि सरकारला, लाभार्थी हेच आहेत. आणि शेतकरी सर्वार्थाने एक वेळेस त्यांना जमिनीच्या मोबदल्याची लालच दाखवणे आणि कुठेही प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी नोकरीत न्याय मिळत नाही. या ठिकाणी त्यांना त्या प्रकल्पाचे जे भांडवलदार आहेत त्यांना त्याचा नफा मिळतो, पण शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या तर शेतकरीसुद्धा त्यात भांडवलदार आहे, तर शेतकऱ्याला त्याचा नफ्याचं शेअरिंग कुठेच नाही. अशा पद्धतीचे जे प्रकल्प आहेत हे शेतकरी तर शेती करून कंटाळला आहे म्हणून तो या प्रकल्पासाठी जमीन देण्यासाठी पाहिजे त्या प्रमाणात विरोध करत नाही असा माझा अंदाज आहे. परंतु खऱ्या अर्थाने पिकाखालचं क्षेत्र कमी करून यातून काही गवसणार नाही. इकडे एकीकडे बघितलं तर पांदन रस्त्यांसाठी तीन फूट जागा इकडच्या शेतकऱ्याची, तीन फूट जागा तिकडच्या शेतकऱ्याची, खऱ्या अर्थाने त्याच्यासाठी तीनपट मोबदला देऊन शेती अधिग्रहित करून आधी शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पोहोचवणारे रस्ते आवश्यक आहे. शक्तीपीठ महामार्गाची मला तरी सध्या काही एवढी आवश्यकता वाटत नाही जितकी आवश्यकता या देशात शिवापाणीच्या रस्त्यांची शेतकऱ्यांसाठी आहे. अशा पद्धतीचे शक्तीपीठ रस्ते जर तुम्ही करत असाल तर त्याच्यात शेतकऱ्यांना भांडवलदार करायला पाहिजे आणि पिकाखालचं क्षेत्र या अशा प्रकल्पांसाठी घेऊ नये हे धोरण राबविलं पाहिजे. एकशे सत्तावीस देशांच्या या जागतिक भूक निर्देशकांमध्ये भारताचा एकशे पाचवा क्रमांक आहे, हे सुद्धा या ठिकाणी कृषीप्रधान देशासाठी लज्जास्पद बाब आहे.